Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
तर तेल्या, डांबऱ्या, कुजवा याच्यासाठी मी निमकरणचं.
हां, ठीक आहे.
तेव्हा तेल्या कुठंतरी दिसत होता, पण मी त्याच्यानंतर निमकरणचा स्प्रे घेतला तर असं एकदम काळा स्पॉट झालेला आहे.
की पूर्ण हे तेल हा सुकलाय आणि काळा डाग झालेला आहे.
समृद्धी सृष्टी वापरल्यानंतर रिझल्ट म्हणजे डोळ्याने दिसन असंच.
त्यांनी दोघा भावांना, सख्या भावांना 2 क्रेटा गाड्या आणल्यात फक्त डाळिंब ह्या कष्ट मेहनत आणि चिकाटीवर.
नाही, जर आपल्या बागेत तेलकट, कुजवा, डांबऱ्या जर येत असेल तर त्यांनी रेग्युलरली 10 दिवसाला एक स्प्रे काढला पाहिजे निमकरणचा.
हां, तर हे 8 ते 10 दिवसातला हा फरक आहे. पूर्ण एक बोट टेप मागं सरकलाय. रामकृष्ण हरी शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत बिरोबावाडी पाटस या ठिकाणी श्रीयुत खारतुडे. तर खारतुडे हे एक डाळिंबातले चांगले आणि प्रगतशील बागायतदार आहेत. गेल्या वर्षी त्यांचे साधारण 50 टन माल निघाला एक 1200 झाडांमध्ये. तर त्यांनी म्हणजे जे पूर्ण कुटुंब आहे यांची मेहनत, कष्ट आणि सातत्य आणि असणारा प्रोडक्टवर विश्वास, तो त्यांनी Rama Agrotechच्या निमकरंज, रूट मॅजिक आणि आपल्या आता साईजसाठी समृद्धी आणि सृष्टी चालू केलेलं आहे. तर आपण त्यांची ओळख करून घेऊ. तर सर, आपली ओळख करून द्या इतर शेतकरी मित्रांना.
नमस्कार, माझं नाव तुषार संभाजी खरतोडे, राहणार पाटस, तालुका दौंड, जिल्हा पुणे.
हां, तर खरतुडे साहेब, तुम्ही निमकरंज तर रेग्युलर वापरताय, कशासाठी वापरताय, कुठल्या काय कारणासाठी वापरताय?
हो, आपलं तेल्या, डांबऱ्या, कुजवा याच्यासाठी मी निमकरणचा प्रयोग.
हां, ठीक आहे. तर ते तुम्ही वापरता निमकरंज आणि ते, तर तुम्हाला निमकरंज वापरल्यानंतर त्याचे रिझल्ट काय दिसतात?
रिझल्ट म्हणजे आत्ता पावसाचं वातावरण आहे तेव्हा तेल्या कुठंतरी दिसत होता, पण मी त्याच्यानंतर निमकरणचा स्प्रे घेतला तर असं एकदम काळा स्पॉट झालेला आहे तो तेल्या सुकला.
हां, म्हणजे तो सुकलाय. साधारण आपण तेलाचं जर एखादं फळ असेल तर आपण ते पाहू इथं की बाबा तेलाचं, हा हे बघा, तर तेलाचं फळ असणार हे आपण आता दाखवू की पूर्ण हे तेल हा सुकलाय आणि काळा डाग झालेला आहे. ते म्हणतात की नॉर्मल म्हणजे यायला लागले होते. हे बघा आता हा पण सुकायला लागलेला आहे, काळा पडायला. तर यांना निमकरंज हा रिझल्ट आला आणि समृद्धी आणि सृष्टी वापरल्यानंतर खारतोडे साहेब काय म्हणजे काय बदल दिसले तुम्हाला?
समृद्धी सृष्टी वापरल्यानंतर रिझल्ट म्हणजे डोळ्याने जसं असाच बसला रिझल्ट आपल्याला.
हा, तर ते आपण आता पाहूच की तुम्हाला मी काय सांगितलं होतं खारतोडे साहेब की तुम्ही रोज फिरताय, बागेत फिरताय, म्हणून तुम्ही असेल मी असेल, रोज फिरत असताना आपल्याला असं मॅजिक नसतं की ती रोज 100 ग्रॅमनी फळ वाढते, ते काही ग्रॅमनी वाढत असतं. तर ते डोळ्याला दिसून आहे म्हणून मी तुम्हाला सांगितलं होतं की एक टेप लावा फळांवर, तर ते आपण इतर शेतकरी मित्रांना दाखवूच. पण हे जे आहे हे फळ वगैरे आहे, तर कधी खारतुडे परिवाराला फोन करा तर ते नेहमी बागेत आणि काय तर फक्त डाळिंबावरच विषय असतो. त्यांचं गेल्या वेळेस 50 टन माल झालाय आणि हे आमच्या दौंड तालुक्यात रेकॉर्ड आहे की त्यांनी दोघा भावांना, सख्या भावांना 2 क्रेटा गाड्या आणल्यात फक्त डाळिंब ह्या कष्ट मेहनत आणि चिकाटीवर. तर हा एक आदर्श घेण्यासारखं कुटुंब आहे आणि त्यांनी जी पिकवलेली बाग आहे ही तर पहा तुम्ही की जबरदस्त, म्हणजे कष्टाला जी फळ म्हणतात हे आपण पाहू शकता की जबरदस्त असं फळाचे सेटिंग आहे. ह्याही वर्षी म्हणजे राम ॲग्रोटेकचं तर आहेच आमची साथ कायम कंपनीची, पण त्यांचा असणारा विश्वास पण आपण आज ह्या वर्षी 50 ते 60 टन माल निघाले याची आपल्याला खात्री आहे. इतर शेतकऱ्यांना आपण खारतोडे साहेब तुम्ही काय सांगू शकता म्हणजे निमकरंज बद्दल किंवा सृष्टी समृद्धीबद्दल?
नाही, जर आपल्या बागेत तेलकट कुजवा डांबऱ्या जर येत असेल तर त्यांनी रेग्युलरली 10 दिवसाला एक स्प्रे काढला पाहिजे निमकरणचा.
हा,
त्याला इतका म्हणजे रिझल्ट खास आहे का नाही, म्हणजे आता आम्ही दरवर्षी वापरतोय त्याच्यामुळे मला रिझल्ट बसलेलाच आहे त्याचा, त्याच्यामुळे मी कंटिन्यू चालू आहे माझं आणि बाकीचे प्रोडक्ट पण चालू आहेत सगळे.
कंटिन्यू चालू आहे तुम्हाला. हां, पण ह्यांनी आपल्यावरती म्हणजे आपल्या राम ॲग्रोटेक म्हणतं ना की दमलेला खचलेला शेतकरी, तर खरंच तेल्यामध्ये जे खचलेले शेतकरी आहेत, 10,000ची पावडर मार, 20,000 खर्च कर, हा कोण सांगेल, ती कंपनी काय सांगेल ही, पण त्यांनी खरंच निमकरंजचा अनुभव घेतला आणि सातत्यपूर्ण दर 10 दिवसाला ते स्प्रे घेतात निमकरंज कापराचा. तर त्यांनी राम ॲग्रोटेकचे जैविक उत्पादनं 2 डोस झालेत ना खारतुडे आपले, समृद्धी आणि सृष्टी, सृष्टी समृद्धी.
2 सृष्टीच
तर तेव्हा तुम्हाला सांगितलं तुम्ही म्हणायचे नजरे पुढं ओळखायचं कसं, तर मायक्रोमध्ये एक सांगितलेलं कंपनीने की खरंच शेतकऱ्याला कळावं फरक काय आहे. तर हे 8 ते 10 दिवसातला हा फरक आहे, पूर्ण एक बोट टेप मागं सरकलाय. म्हणजे ही फुगवण ह्याच्यामध्ये तुम्हाला काय म्हणजे समाधान वाटते का, जी फुगवण वाटते फळामध्ये, समृद्धी सृष्टीचा रिझल्ट कसा आहे?
समृद्धी सृष्टीचा रिझल्ट एकच नंबर आहे. असा रिझल्ट आम्हाला दुसऱ्या म्हणजे जे 052 आहे किंवा 60-20 हे आम्ही दरवर्षी सोडत होतो, पण ह्या वेळेस आम्ही सृष्टी समृद्धीचा रेग्युलर डोस चालू आहे 10 दिवसाला.
हा, 10 दिवसातून
असा रिझल्ट आम्हाला आलेला आहे. 8-10 दिवसाला एवढा म्हणजे साईज फळाची झालेली आहे.
हा, म्हणजे 8 ते 10 दिवसात हा एवढा गॅप पडलाय टेपमध्ये. हे रिअली का तर रोज शेतकरी सकाळ संध्याकाळ इतका जीव असतो की लहान लेकरावर जीव लावत नाही तेवढं फळ सेटिंग झाल्यानंतर माणूस बँकेत जसं पैसे असतात म्हणजे फळ सेटिंग म्हणजे बँकेत पैसा, तसं आज हे फळ सेटिंग आहे आणि हे साईज वाढते. याच्यावर खारतुडे कुटुंबांनी जे म्हणजे आपले प्रोडक्ट सोडल्यानंतर जे त्यांना रिझल्ट पाहायला मिळाला आहे, हेच त्यांना शेतकरी मित्रांना काय सांगताल तुम्ही समृद्धी सृष्टीबद्दल?
नाही, वापरलं पाहिजे सगळ्यांनी. मला तर रिझल्ट आलेला आहे.
हा, आलेला आहे.
हो.
तर रासायनिकचा आणि जैविकच्या खर्चात काय तुलना कमी आहे का जास्त आहे जैविकचा खर्च?
50% खर्च कमी होतो.
50% खर्च कमी शेतकरी मित्रांनो.
हो.
आणि जैविक ही काळाची गरज आहे. रासायनिक सोडणं म्हणजे जमीन कडक येते, मुळी चालत नाहीये, झाडामध्ये पिवळेपणा वाढतो. हे झाडाची कॅनोपी बघा, फळामधील ग्लेजिंग बघा, गसची घस आहेत झाडांवर. आज बघा झाडं पूर्ण कॅमेरा दाखवा, झाडं फुल भरलेली आहेत. आणि याच्यामध्ये आपल्याला दर महिन्यातून एक शूटिंग होईल शेतकरी मित्रांनो. तर आज हे ह्यांची पहिली साईज आहे, साधारण 5 ते 10%च फक्त हे फर्स्टला सेटिंग आहे, नंतर सेटिंग एकसारखं फळ आहे. आणि याच्यामध्ये आता समृद्धी सृष्टीची आपली साथ आहे, हे आपण Rama Agrotech मधून एक सिद्ध करून दाखवू की हे खारतुडे साहेबांची बाग आणि त्यांचा असणारा आपल्या प्रोडक्टवरती विश्वास. तर आपण हे एक महिन्यातून एक बाईट घेऊ. रामकृष्ण हरी.